नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तेरा डिसेंबर आता साधारणपणे चार आठवड्यापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवलेला होता की एन बी ई एम एसकडून जी काही एक्झिट एक्झामची फी आहे तुमची P C I D Pharm exit एक्झामची जी फी आहे ती रिफंड केली जाणार आहे आणि पुढील एक्झामचं जे काही अपडेट आहे, कधी होईल, एक होईल, किती पेपर होतील, असं सर्व जे अपडेट आहे ते एन बी एम एस आणि पी सी आयकडून वेळोवेळी कळवलं जाईल. दरम्यान ही फी रिफंड इतक्या दिवसात झाली नव्हती, पण आता विद्यार्थ्यांना फी रिफंड होत आहे. लक्षात ठेवा, तुम्ही ज्या खात्यातून ज्या सोर्समधून पेमेंट केलेलं होतं त्या ठिकाणी ती फी रिफंड होत आहे. म्हणजे जर समजा तुम्ही गुगल पे किंवा एखाद्या डेबिट कार्डवरून जर पेमेंट केलेलं होतं फीचं, तर ते त्या ठिकाणी त्या बँक अकाउंटलाच जमा होणार आहे. अनेक जणांनी काय केलेलं आहे, सायबर कॅफेमध्ये जाऊन फॉर्म भरलेला आहे, तिथं फी भरलेली आहे, तर त्या सायबर कॅफेमध्ये त्या पर्सनच्या अकाउंटवरून जर तुम्ही फी भरलेली असेल त्या व्यक्तीच्या बँक खात्यातून, तर लक्षात ठेवा त्या व्यक्तीच्या बँक खात्यात ती फी जमा होणार आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जर सायबर कॅफेमध्ये फॉर्म भरला असेल तर त्या सायबर कॅफेला व्हिजिट करा. या ठिकाणी मी तुम्हाला एन बी एम एसचा जो मागचा आपण व्हिडिओ बनवलेला होता त्याची लिंक देखील खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्यांना तुम्ही ते जे नोटीस आहे ते दाखवून द्या. ते नोटीस दाखवल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल आणि त्यांच्या बँक खात्यामध्ये ते पैसे जमा झालेले असणार आहेत, त्यामुळे ते तुम्हाला मिळतील, त्यात कुठलीही शंका नाही आहे. काही विद्यार्थ्यांना पैसे त्यांच्या अकाउंटवरती जमा झालेले आहेत. शिवाय मी एक Community post टाकलेली, Community post सर्वांपर्यंत पोहोचत नाही म्हणून पुन्हा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर खाली त्या कम्युनिटी पोस्टची देखील लिंक देत आहे. तुमचे पैसे परत आले असतील तर ते देखील खाली तुम्ही तिथं vote करा किंवा तिथं कमेंट करा. ठीक आहे. तर ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी एक्झिट एक्झामसाठी फॉर्म भरलेला होता अशा सर्व विद्यार्थ्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणखीन एक महत्त्वाचा अपडेट, आता थोड्या दिवसातच आपल्याला ते कोर्टामध्ये जी याचिका दाखल झालेली होती त्याबाबत काही ते कळेल. तर जसं काही महत्त्वाचं अपडेट येईल ते मी तुमच्यापर्यंत शेअर करेल. Thank you.